Spinal muscular atrophy type 1 हा आजार झाला आहे आणि त्या आजारावरती एकमेव वॅक्सिन आहे ज्याचं नाव आहे झोलगेन्स्मा आणि ते वॅक्सिन अमेरिकेवरून मागावं लागतं आणि ज्याची प्राईज आहे 14 कोटी रुपये. त्याला SMA नावाचा गंभीर आजार आहे हे आम्हाला समजलं. PD Hinduja hospital Mumbai इथे नेलं. तुम्ही त्याला रेस्डिप्लाम नावाचं एक ओरल डोस आहे की जे त्याला स्टेबल ठेवू शकता, पण त्याची कॉस्ट आहे 6 लाख एका बॉटलची आणि ती प्रत्येक महिन्याला द्यावी लागते. पहिली केस पारसची आपण उचलू, हे GRमध्ये डायरेक्शन्स दिले. मग ते 2 महिन्यात GR pass आम्ही करण्याचा प्रयत्न करतो असं त्यांनी सांगितलं, पण आता जवळपास 2 महिना उलटून गेले. ॲट्रॉफीमध्ये आयुर्वेदामध्ये पण ट्रीटमेंट नाही आहे. आम्ही फक्त त्याला स्टेबल राहावा तो म्हणून आम्ही आता त्याला आयुर्वेद ट्रीटमेंट देतोय की त्याचे मसल्स अजून वीक होऊ नये, त्याच्या हालचाल की CM फंडमधून आम्हाला 1 लाख रुपये देण्यात आले आणि तेही जी PD Hinduja जिथे त्याची ट्रीटमेंट चालू आहे तिथं गेले. आणि ते असे की ते वॅक्सिनसाठी नाही यूज करायचं, म्हणजे 1 लाखात आपलं येणार नाहीच आहे, पण ते वॅक्सिनमध्येही परत तुम्ही मर्ज करू शकत नाही, ते तिथंच त्या हॉस्पिटलमधून यूज करायचे आणि ते 3 महिन्याच्या आत यूज करायचं होतं. मग 3 महिन्यात आपलं वॅक्सिनची प्राईस गोळा नाही झाली. त्याला त्याच्या पायावरती उभं राहण्यासाठी आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला मी आवाहन करते की सगळ्यांनी आज माझ्या पाठीमागं उभं राहावं. नमस्कार, माझं नाव सायली बागल. माझ्या बाळाचं नाव आहे पारस बागल आणि त्याला स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी टाईप 1 हा अत्यंत रेअर असा डिसीज आहे की जो 10,000त एखाद्या मुलाला होतं. आणि त्याला सुरुवातीला सिमटम्स म्हणजे जेव्हा तो 10-11 महिन्यांचा होता तोपर्यंत तो व्यवस्थित पालथं पडत होता. त्यानंतर त्याने पालथं पडणं बंद केलं, म्हणजे तो स्ट्रगल व्हायला लागला की त्याला एका कुशीवर होणंसुद्धा. मग तेव्हा मला वाटलं की काहीतरी अडचणी आहेत त्याच्या हालचालीमध्ये, हालचाली त्याच्या स्लो व्हायला लागल्या. त्यानंतर आम्ही त्याला दाखवलं आणि त्याला SMA नावाचा गंभीर आजार आहे हे आम्हाला समजलं. त्याच्यानंतर आम्ही बरीच माहिती काढली की ह्यावरती काय उपचार आहेत आणि त्याला उपचार कशा पद्धतीने आणि कोण देऊ शकतं. मग त्यानंतर आम्ही त्याला PD Hinduja hospital Mumbai इथे नेलं की जिथं तीरा कामत ही केस पहिली महाराष्ट्रातली केस झाली होती आणि तिचे त्याच्यावरती उपचार झाले होते आणि ते बाळ आत्ता खूप छान सुखरूप आहे. 4-4.5 वर्षाची ती मुलगी आहे आणि तिच्यावरती डॉक्टर नीलू देसाई यांनी उपचार केले होते ह्या वॅक्सिन थ्रू आणि त्या मॅडमकडेच ती अथॉरिटी आहेत की ज्या ते वॅक्सिन देऊ शकतात. त्यांच्याकडे आत्ता सध्या त्याची ट्रीटमेंट, आत्ताही त्याची ट्रीटमेंट त्यांच्याकडेच चालू आहे. त्यानंतर आम्ही मॅडमला भेटायच्या आधी आम्ही स्वतःहून प्रयत्न म्हणजे आम्ही खूप साऱ्या मंत्र्यांना वगैरे पण भेटलो. ट्रस्ट सगळ्या पालथ्या घातल्या की सगळ्या ट्रस्टकडे ॲप्लिकेशन देणं, PM fund वगैरे ह्या सगळीकडे ॲप्लिकेशन दिले, सगळ्यांना भेटण्याचे प्रयत्न केले आणि त्याचबरोबर आम्ही क्राऊड फंडिंगसुद्धा चालू केलं सोबतीने.
तर क्राऊड फंडिंगला सुरुवातीला थोडाफार रिस्पॉन्स होता, कारण आपले जे जवळचे लोक असतात किंवा जे आपल्याला ओळखतात ते पटापट आपल्याला देतात की व्हावं म्हणून. पण ते झालं एका पॉईंटनंतर ते स्टॉप झालं 1-2 महिन्यानंतर. मग त्यानंतर आम्ही बऱ्याचशा सेलिब्रिटींनाही भेटण्याचा प्रयत्न केला की कोणीतरी, म्हणजे 1-2 सेलिब्रिटींनी दिलाही व्हिडिओ, पण स्वतःहून मदत काहीच नाही झाली. आणि त्या व्हिडिओच्या बाबतीत असं की मग व्हिडिओ झाल्यानंतरही बऱ्याचशा लोकांकडून येत होतं काही दिवस, तेही झालं. तसंच आम्ही जे ट्रस्टकडे गेलो तर एकही ट्रस्ट, म्हणजे आत्तापर्यंत आम्ही खूप ट्रस्ट म्हणजे तुळजाभवानी, शिर्डी, मोठ्या मोठ्या सिद्धिविनायक ट्रस्ट, ज्या सगळ्या ट्रस्टला दिलं तिथून सगळीकडून आम्हाला रिप्लाय आले की आम्ही ह्या आजाराला मदत करू शकत नाही. त्यानंतर PM फंडमधून सुद्धा आम्हाला हेच आलं की ह्या आजाराला मदत होऊ शकणार नाही. PM फंडसाठी 2 लोकांकडून गेले होते लेटर, जे की मोठे आहेत, तर त्यांच्या लेटर्सला सुद्धा हेच आपल्याला रिप्लाय आला. मग त्याच्यानंतर मग आम्ही तसंच क्राऊड फंडिंग चालू ठेवलं आणि बरंच मग हिअरिंग आम्ही म्हणजे लोकायुक्तामध्ये अपील केलं की आम्हाला या बाबतीत काहीतरी सरकारकडून हालचाली व्हाव्यात. मग त्याच्यानंतर आम्हाला KMकडे डायरेक्ट केलं की रेअर डिसीजसाठी तुम्ही तिथे एनरोल करा. मग आम्ही तिथे गेलो, त्यांनी एक 7-8 लिस्टची लिस्ट दिल्या की ह्या ह्या स्कॅन करा, हे करा, ब्लड टेस्ट करा, असं करा. मग त्यासाठी आम्हाला 15-15, 20-20 दिवस घालवले त्यांनी की 15-20 दिवसांनी ही टेस्ट होईल, त्याच्यानंतर ही टेस्ट होईल. असं करत करत आत्ता आमच्या त्या सगळ्या टेस्ट कंप्लीट होत आल्यात. आणि तोपर्यंत आम्हाला असे डायरेक्शन दिले की तुम्ही त्याला रेस्डिप्लाम नावाचं एक ओरल डोस आहे की जे त्याला स्टेबल ठेवू शकता, पण त्याची कॉस्ट आहे 6 लाख एका बॉटलची आणि ती प्रत्येक महिन्याला द्यावी लागते. म्हणजे ह्याच्यात अजून 2 ऑप्शन आहेत ह्या वॅक्सिनच्या व्यतिरिक्त औषधांचे, की ते त्याला फक्त स्टेबल ठेवू शकतात, पण ते सुद्धा कोटीमध्ये आहेत की जे प्रत्येक महिन्याला लाईफ टाईम द्यावे लागतात. फक्त हे एकमेव वॅक्सिन असे की जे आपल्याला वन टाईम द्यावं लागतं, त्याला सारखं द्यावं लागत नाही. आणि मग ते ओरल डोससाठी आम्ही कुठून पैसे आणायचे, कारण 6 लाख प्रत्येक महिन्याला देणं म्हणजे नॉर्मल लोकांसाठी शक्य नाही आहे ते. मग त्यासाठी आम्ही प्रयत्न केला की त्यातनंही मदत व्हावी आम्हाला, की कारण काही केसेस अशा झाल्यात आत्ता सध्या मागच्या 2-3 महिन्यापूर्वीच एक बेंगलोरमध्ये केस झाले, तिथले हेल्थ मिनिस्टर जे आहेत त्यांनी तिथल्या बाळाचं क्राऊड फंडिंग चालू आहे, पण तरीसुद्धा त्याला त्याचं क्राऊड फंडिंग वॅक्सिनचं होईपर्यंत तो ओरल डोस फ्री दिला लाईफ टाईमसाठी. इन केस त्या बाळाचं जरी क्राऊड फंडिंग नाही होऊ शकलं किंवा काहीच नाही झालं तर त्याला तो किमान ओरल डोस तरी लाईफ टाईम व्हावा. फक्त ते बाळाचं एवढं आहे की तो टाईप 2 आणि 3च्या मध्ये असल्यामुळे ते बाळ बसू वगैरे शकतं, त्यामुळे त्याला वॅक्सिन जरी नाही मिळालं तरी त्या ओरल डोसवर पण ते खूप रिकव्हरी देऊ शकतं असं आहे. मग तिथं तो त्याला लाईफ टाईम फ्री होऊ शकतो. तर आपल्या इथे ॲटलिस्ट तुम्ही सुरुवातीचे डोस जोपर्यंत आम्ही वॅक्सिनचे पैसे नाही मिळवू शकत तिथपर्यंत तरी तुम्ही त्याची तरतूद काहीतरी करायला हवी होती. कारण 6 लाख आम्ही नाही जमा करू शकत की प्रत्येक ठिकाणाहून 6 लाख तुम्ही प्रत्येक महिन्याला आणा आणि द्या.
मग त्याचेही प्रयत्न केले, त्याचंही काहीच नाही झालं. त्यानंतर KMच्या प्रोसेसमध्ये आमचं जवळपास 4 महिने गेले, की 4 महिने आम्ही फक्त त्या टेस्टच करत राहिलो. म्हणजे प्रत्येक 15 दिवसांनी जायचं, मग अपॉइंटमेंट घ्यायची, त्यानंतर ते 4-5 दिवसांनी बोलवणार, पुन्हा मुंबईला जायचं आणि मग तुम्ही त्या परत टेस्ट करायच्या. हे सगळे प्रोसेस आणि त्यामध्ये बाळाचे होणारे हाल, हे खूप मागच्या 4 महिन्यात झालं. आणि त्यानंतरही मग आम्हाला असं हिअरिंगमध्ये शेवटच्या झालं की जे हे GR निघणार आहे असं समजलं, की ज्याच्यामध्ये क्राऊड फंडिंग गव्हर्मेंट थ्रू होईल आणि मग त्यात पहिली केस पारसची आपण उचलू, हे GRमध्ये डायरेक्शन्स दिले. मग ते 2 महिन्यात GR pass आम्ही करण्याचा प्रयत्न करतो असं त्यांनी सांगितलं, पण आता जवळपास 2 महिना उलटून गेलेत आणि तरीही अजून काही नाही आणि त्याच्याकडे 1.5च महिना उरला आहे.
होऊन गेलं.
मग इथून पुढे GR कधी पास होणार आणि त्यात क्राऊड फंडिंग किती फास्ट होणार आणि मग त्याला वॅक्सिन मागवण्यासाठी तरी 10-15 दिवस जातील, त्याच्या टेस्ट होणार आणि पुन्हा ते वॅक्सिन यायला अमेरिकेवरून येणार आहे, त्यामुळे त्याला यायला अजून 10-15 दिवस जातील. मग तोपर्यंत जर बाळाच्या एज उलटून गेली किंवा त्याला तोपर्यंत काही झालं तर मग आम्ही काय करणार, हा खूप मोठा प्रश्न आहे. स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी टाईप 1 <clears throat> हा आजार झाला आहे आणि त्या आजारावरती एकमेव वॅक्सिन आहे ज्याचं नाव आहे झोलगेन्स्मा आणि ते वॅक्सिन अमेरिकेवरून मागवावं लागतं आणि ज्याची प्राईज आहे 14 कोटी रुपये की. आणि त्या कंपनीशी बोलणं झाल्यानंतर आम्हाला ते वॅक्सिन कमीत कमी वेळ असल्यामुळे फार फार तर 9 कोटीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ता त्या माझ्या बाळाकडे फक्त आणि फक्त 1.5 महिना उरला आहे. तर मला सगळ्यांना एवढंच बोलायचं आहे की सगळ्या जनतेनं आमच्या पाठीशी उभं राहावं आणि जेवढे शक्य होईल अगदी कमीतली कमी अमाऊंट जरी असले ना तरी कोणीही विचार करू नका. फार मोठ्या अमाऊंटची आम्ही अपेक्षा करत नाही. ज्याला जे वाटेल, जे शक्य होईल ती अमाऊंट तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत केली तर महाराष्ट्रातनं आपण ही केस पूर्णपणे बाळाला औषध देऊन बरं करू शकू. त्याला त्याच्या पायावरती उभं राहण्यासाठी आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला मी आवाहन करते की सगळ्यांनी आज माझ्या पाठीमागं उभं राहावं.
सरकार.
खूप वेळा मंत्रालयात गेलो, पण असं झालं की CM फंडमधून आम्हाला 1 लाख रुपये देण्यात आले आणि तेही जे PD Hinduja जिथे त्याची ट्रीटमेंट चालू आहे तिथं गेले आणि ते असे की ते वॅक्सिनसाठी नाही यूज करायचे, म्हणजे 1 लाखात आपलं येणार नाहीच आहे, पण ते वॅक्सिनमध्येही परत तुम्ही मर्ज करू शकत नाही, ते तिथंच त्या हॉस्पिटलमध्येच यूज करायचे आणि ते 3 महिन्याच्या आत यूज करायचे होते. मग 3 महिन्यात आपलं वॅक्सिनची प्राईस गोळा नाही झाली.
मातृत्वाची महाचळवळ म्हणजे आपण एका म्हणजे एक लहान मुलासाठी आतापर्यंत आम्ही आमच्या संस्थेनं जे काही काम केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही मातृत्व संवर्धनचं एक गेले 4 वर्ष आमची संस्था काम करते आणि मातृत्व संवर्धनचं काम करत असताना आमच्याकडं असे रेअर डिसीज जे महाराष्ट्रातून ज्यांना कुठंच मदत होत नाही, आर्थिक मदत स्वरूपात होत नाही किंवा इतर कुठल्याही पद्धतीनं मदत होत नाही, असे पेशंट आपल्यापर्यंत आत्तापर्यंत येत होते. आणि त्याच्यामधूनच मला माझ्यासमोर सायली यांच्या पारस बागल यांची एक केस आली, ज्याच्यासाठी त्याचा जो डिसीज आहे स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी नावाचा, तर तो अत्यंत दुर्मिळ आणि दुर्धर आजार आहे, ज्याच्याने तो गेले 1.5 वर्ष त्याच्यामधून सफर करत आहे. आणि मग त्याचं जर औषध उपचाराचा जो विषय आला तर आम्ही त्याच्यावरती रिसर्च केल्यानंतर आम्हाला समजलं की या वरती काही उपचार नाही आहेत आणि ह्याचे जे काही वॅक्सिन आहे किंवा ज्यांनी त्याची प्रकृती स्थिर राहू शकते किंवा त्याला भविष्यात तो चालू फिरू शकतो अशा पद्धतीचा जो काही वॅक्सिन आहे तो USमध्ये कोणती कंपनी, नोवार्टिस जीन थेरपी नावाची कंपनी आहे. एकच कंपनी आहे ज्याच्यामध्ये हे वॅक्सिन बनवलं जातं आणि ते वॅक्सिन आपण इम्पोर्ट करतो इंडियामध्ये. ह्याच्या आधी टीरा कामत नावाची हाय व्होल्टेज एक केस झाली होती, ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत सगळ्यात मोठं क्राऊड फंडिंग किंवा जे काही असेल ते तिला वॅक्सिन मिळालं होतं. तर 14 कोटी रुपये ऐकल्या ऐकल्याच प्रत्येक वेळी जसं आम्ही क्राऊड फंडिंगचे केसेस करत गेलो, एवढा मोठा गोल आत्तापर्यंत आमच्यासमोर नव्हता. त्यामुळं आम्ही पहिला प्रेफर केले की आपण प्रशासनापर्यंत जावं, तर प्रशासनातून प्रयत्न केले. नंतर क्राऊड फंडिंग म्हणजे लोकनिधीतून हा निधी उपलब्ध करण्यासाठीचा पण प्रयत्न झाला. पण महाराष्ट्रामध्ये आम्ही जेव्हापासून ही केस 5-6 महिने झाले आपण प्रयत्न करतो आहे, पण 30-40 लाखाच्या पुढे आपण गेलो नाही. त्यानंतर पारसची प्रकृती आणि त्याचं वॅक्सिनचा जो क्रायटेरिया आहे तर त्याच्याकडे आता 1-2 महिने अवधी आहे. हा वॅक्सिन जर आपण त्याला देऊ शकलो नाही 2 महिन्यामध्ये तर त्याच्या प्रकृतीसाठी त्या गोष्टी योग्य नाही आहेत आणि त्याला 2 महिनेच व्हॅलिडिटी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ते वॅक्सिन द्यायचं आहे. तर हे करत असताना मग आपण आपल्या महाराष्ट्रातलं एक मूल वाचवू शकत नाही का, की इतके लोकं आपण संवेदनशील आहोत किंवा इतकं महाराष्ट्राचं आपलं नाव आहे की आपण संवेदनशीलतेमध्ये इतकं पुढे आहे, तर आपण आपलं मूल समजून आपण ह्या मुलाला वाचवू शकत नाही का? एक 50-40 लाखाची जर गोष्ट असती तरी आपण क्राऊड फंडिंग लवकर करून आपण त्याच्यातून त्याचा उपचार सुरू केले असते. पण गोलच इतका मोठा आहे, 14 कोटी ऐकल्यानंतर क्राऊड फंडिंगचा स्पीड पण फार कमी आला. आणि मग जर प्रशासन ह्या गोष्टी करू शकत नाही, क्राऊड फंडिंगमधून होत नाहीत, तर एक सामान्य कुटुंबातली व्यक्ती आणि एक सामान्य कुटुंबातली आई ती त्या मुलाचं कशा पद्धतीनं ते वॅक्सिन उभं करणार किंवा त्या उपचारांसाठी ते काय करणार, एक कुटुंब काय करू शकतं? तर ह्या सगळ्यातून आम्ही ठरवलं की आमच्या संघटनेमध्ये आजपर्यंत आपण आई जिजाऊंच्या कृपेने अनेक लहान मुलांना आणि मॅटर्निटी हेल्थ केअरमध्येच काम केलेलं आहे, तर त्यामधून अनेक लहान मुलांना आम्ही जीवनदान दिले. माता मृत्यू ह्या विषयाला घेऊन आम्ही आज महाराष्ट्रामध्ये काम करतो. तर अनेक सेन्सिटिव्ह केसेस, अनेक महिलांना आम्ही जीवनदान देऊ शकलो आत्तापर्यंत.
एक दोन क्राऊडफंडिंगच्या केसेस पण महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना न्याय देऊ शकलो आहे. तर ज्यावेळी सायलीची केस माझ्याकडे आली त्यावेळी मी माझ्या परीनं जितकं प्रयत्न करायचे होते ते केले. संपल्यानंतर मला त्याचं पालकत्व घ्यावं असं वाटलं की कारण त्यांच्या मागे आत्ता कोणीच नाही आहे आत्ता सद्यस्थितीला. बरं, ह्याचं असं नाही आहे की क्राऊडफंडिंगमधून होऊ शकत नाही किंवा गव्हर्मेंटकडे काही तसे प्रोव्हिजन्स नाही आहेत. ज्यावेळी आम्ही आमचा प्रयत्न पहिला गव्हर्मेंटकडे केला तर त्यावेळी गव्हर्मेंटनी त्याची प्रोसेस करून घेतली. त्याच्यामध्ये आमचे पूर्ण पाठपुरावा झालेला आहे, पूर्ण आम्ही तिथंपर्यंत पोचलो, हेल्थ मिनिस्टरपर्यंत पोचलो. त्याच्यानंतर आत्ता जे चार्ज घेतलेला आहे नाईक सर, त्यांच्यापर्यंत पण गेलो. पण ह्या गोष्टींना पुढेपर्यंत घेऊन त्याच्यामध्ये काही लक्ष घातलं गेलं नाही आहे किंवा त्याच्यावरती काही पुढं काम केलं गेलेलं नाही आहे. आश्वासनांवरती चालेल असं आता आपल्याकडं टाईम नाही आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो आहे, पण आम्हाला त्या पद्धतीनं पुढून फीडबॅक येत नाही आहे. तर त्यासाठी आम्ही सरकारकडे आम्ही जसं लोकायुक्त न्यायालयामध्ये गेलो तर त्याच्याकडून आम्हाला हे वॅक्सिन फ्री करून देण्यासाठी किंवा सरकारला असे डायरेक्शन्स दिले गेलेले आहेत त्याच्यामध्ये की बाय गव्हर्मेंट ह्याचं क्राऊड फंडिंग व्हावं आणि पारसला ते वॅक्सिनच्या किमतीची तरतूद करून देण्यात यावी किंवा ते वॅक्सिन देण्यात यावं. आमचं मत असं नाही आहे की आम्ही क्राऊड फंडिंग करतो आहे किंवा आम्हालाच पैसे लोकांनी द्यावेत आणून आणि मगच आम्ही वॅक्सिन आणू. आम्हाला क्राऊड फंडिंगमध्ये सरकारने आम्हाला थोडी मदत करावी किंवा ह्या मुलाची दखल घेतली जावी, कारण हा निर्णय लागून 2 महिन्याचा जो काही टाईम होता GR pass करण्याचा तो ऑलरेडी निघून गेलेला आहे. प्लस त्याच्याकडं 1.5 महिना आहे. जर 1.5 महिन्यामध्ये आपण ते वॅक्सिन नाही देऊ शकलो तर पुढं तुम्ही कितीही केलं तर त्याला त्याचा काहीच फायदा होणार नाही आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.